हे बघा, आज माझा प्रश्न आहे, जे आपले जरांगे पाटील आहेत, मनोज दादा आपण म्हणतो त्यांना, ओळखतो अख्खा महाराष्ट्र नव्हे तर भारतसुद्धा त्यांना ओळखायला लागला, पण त्यांचे समर्थक किती आहेत ते आपण आमचे बंधू समोर बसलेले तीन जणं, तर त्यांना आपण विचारू. विशाल पाटील घनगाव, तुमचं मत काय आहे?
आज जे काही महाराष्ट्रामध्ये चालू आहे, कारण आता हे सध्या शाळा शिकत आहे मुलं, तर महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की मराठ्याच्या पोरांना आरक्षण भेटत नाही. आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शिक्षणात त्यांना स्कॉलरशिप भेटतात, त्यांना वेगवेगळ्या योजना भेटतात, शेतकऱ्यांना असो किंवा शाळकरी मुलांना असो, या आरक्षणाचा सगळीकडे फायदा आहे. आणि जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज नव्हे तर पूर्वी 12-13 वर्षाच्या पहिलेपासून त्यांचा आरक्षणाचा लढा कायम टिकत आलेला आहे, त्यांना कोणी तोड देऊ शकत नाही. मग झालं काय, जे मराठा आमदार यापूर्वी निवडून गेले, आमदार झाले, कोणी खासदार झाले, यांनी यांची स्वतःची घरं भरण्याचं काम केलं आणि आज त्यांच्यावर बारी आली की मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही सांगा आरक्षण देता की नाही देता. आणि गेल्या निवडणुकीला त्यांना फटकाही बसला की लोकसभेला पाडापाडीची भाषा झाली, पण मनोजदादाचा शब्द मराठ्यांनी खाली जाऊन दिला नाही. का तर मनोजदादावर जेवढं प्रेम मराठा समाजाचं झालेलं आहे आणि मराठा समाज का त्यांच्या पाठीमागे जात आहे, तर मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्याचं नेतृत्व करणारा एकमेव माणूस आणि मराठा हा समाज इमानदारीने असणारा आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात दाखवून देणारा नेता.
म्हणजे तुमचं मत आहे की छत्रपती शिवरायांच्या नंतर कोणीतरी मावळा आहेत?
नक्कीच नक्कीच मनोजदादा जरांगे पाटील हे शिवरायाच्या रूपामध्ये आम्हाला भेटलेले आहे, म्हणून आम्ही त्यांना प्रति शिवराय म्हणू शकतो आणि मनोजदादा आमच्या काळजात मनात भिनलेले आहेत.
वा.
याच्यानंतर कुठेही मनोजदादावर जर कोणी खालच्या भाषेवर असो किंवा टीप टिप्पण्या करत असेल तर आम्ही त्याला सडेतोड उत्तर देण्याची ही जबाबदारी आमच्या मराठा सेवकाकडे असेल. कारण आमच्या मुलाबाळांना जर आरक्षण भेटत नाही, आमच्या मुलाबाळांना जर या आरक्षणापासून वंचित होण्याचं काम पडत असेल, अहो आमच्या पूर्वी होत्या आमच्या बापदाद्याकडे असतील जमिनी, आणि तसं पाहायला गेलं तर आज सगळ्या समाजामध्ये सगळे समाजामधले लोक पुढारलेले आहेत. कारण कोणताही समाज
पाटील, मला एक विचारतो तुम्हाला प्रश्न. जे क्षत्रिय कुलवंत तुम्ही म्हणतात, तुमच्या क्षत्रिय कुलवंतात एक शूरवीर राजे होते ज्यांचं नाव भागीरथी म्हणून ऐकलं जातं. त्यांनी भागीरथीसुद्धा नदीचं उगम आपल्या भारतामध्ये आणला होता. आणि तसेच एक शूरवीर राजे असे बी होते, हरिश्चंद्र तारा राणी. तर मला एक म्हणायचं की तुमच्या जे क्षत्रिय कुलवंत म्हणतात तुम्ही, जे तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या देशाचा विचार केला, तर आता तुमचाच मराठ्यांचा विचार का कोणी करत नाही? मग याच्या पाठीमागं तुम्हाला राजकारणाचा हेतू सांगता येईल का?
तर राजकारण असं झालेलं आहे की त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाकडं कारखानदारी, मराठा समाजाकडं आमदारकी, मराठा समाजाकडं मंत्री, खासदारकी, हे मंत्रीपद, आमदार आणि त्यांच्याकडे काही कंपन्या, कारखाने हे उद्योगधंदे असताना म्हणजे त्यांनी असं ग्राह्य धरलं की एकाकडे जर कारखाना आहे तर त्या आजूबाजूच्या परिसरात सगळ्यांकडंच म्हणजे गाड्या घोड्या मोठाले लोक असं ग्राह्य धरून ह्या समाजाला डावललं जातो. तर तसं कुठंही होत नाही, कारण किंचित असतं की एखादा माणूस आमिर असू शकतो, कारण बाकीचे सर्व काही आमिर नाही आहे. मराठा समाजामध्ये खूप वाईट परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि मनोजदादांनी जे लढा उभा केलेला आहे याचं समर्थन म्हणून आम्ही निश्चित त्यांच्या पाठीमागं का जात आहे की आम्हालाही तो प्रश्न मनोजदादांनी उपस्थित केलेला आम्हालाही मान्य होता आणि आम्ही मराठा समाज मनोजदादाच्या पाठीमागे एवढ्या कारणामुळे आहे की आमच्या लेकराबाळाला म्हणजे त्यांनी स्वतःच्या लेकराबाळाला घरी बायको पोरं सगळे सोडून ते आज समाजासाठी रस्त्यावर येत आहे. फक्त आपण त्यांच्यासाठी जर त्यांनी बोलावलेल्या ठिकाणी जाऊ शकत नाही तर आपण मराठा आज म्हणजे स्वतःला म्हणून घेण्याची ही आपल्याला लाज वाटली पाहिजे आणि हे प्रत्येक मराठ्याला वाटलं पाहिजे, कारण तो माणूस आपल्या समाजासाठी जर एवढा ताकदीने लढत असेल, कारण उपोषण करणं कोणाच्याही म्हणजे उपोषण हा शब्द म्हणजे आपण स्वतः एक दिवस जर उपास धरला तर दुसऱ्या दिवशी माणसाला पोटात खाव खाव होते आणि माणसाला काही दुखणं उभं राहतं. पण अवघ्या 17 दिवस उपोषण करणारा आमचा एकमेव नेता म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. यानंतर कुठेही मराठा समाजाला काही आता मनोजदादाने एक संदेश दिलेला आहे की मराठा समाजाला कुठेही जर आळी अडचण आल्या काही आल्या तर आपण सर्वांनी गावागावात 20 किंवा 25 जणांची टीम करायची आणि मराठा म्हणून जर तुम्ही पुढे येत असाल तरच या म्हणे, नाहीतर नसता त्या टीममध्येही येऊ नका. मनोजदादाने हाही एक निर्णय चांगला घेतला आणि मनोजदादाने निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदी खूप सापडल्या आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे नोकऱ्या भेटत नव्हत्या तर आज सरकारी भरतीमध्ये खूप काही विद्यार्थी मराठा समाजाचे गेलेले आहे, पोहोचलेले आहे. आणि मनोजदादाच्या त्या सर्व आमच्या मराठा बांधवाकडून मनोजदादाचे धन्यवाद आणि एवढं बोलतो.
बघा, यांचा विचार असा आहे की जे शालेय विद्यार्थी त्यांच्यापाशी बसलेले आहेत त्यांनी काहीतरी त्यांना किमनिमित्तम काही गोष्टी सांगितल्या की बाबा विशाल पाटील आम्हाला अशा अशा अडचणी यायल्यात शालेय शिक्षणामध्ये, तुमचं काही मत आहे का?
हो.
सांगा मग.
आम्हाला स्कॉलरशिप भेटत नाही, स्कॉलरशिप भेटत नाही, मग आम्हाला हे मार्क कमी पडतात.
बघा, आता प्रत्येकाचा प्रॉब्लेम हाच आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्याला स्कॉलरशिप
या काय काय दोन दोन मार्कामुळे आरक्षणामुळे जातो साहेब आम्ही.
बघा, आता ही शोकांतिका नाही म्हणता तर काय येणार आहे?
आरक्षण
हे शेतकऱ्याची मुलं आहेत आणि शेतकरी हा काबाड कष्ट करणार आहे, शेतकरी हा राजा आहे, पण त्या राजाच्या मुलांना कधी ही परिस्थिती कधीच बघायला गेली नाही हो. मला तर वाटतंय खूपच महाराष्ट्रावर खूपच वाईट दिवस आले. तुमचं काय मत आहे पाटील?
महाराष्ट्रावर नाही, मराठीवर खूप वाईट दिवस.
हा हे निश्चित, कारण आताच ह्या मित्रांना सांगितले की महाराष्ट्रावर नाही, मराठ्यावर निश्चित खूप वाईट दिवस आले. कारण मराठा समाज तुम्हाला काय मागतो, जे 83 नंबरला कायद्याने दिलं, घटनेला तुम्ही मानता ना, तर घटनेला तुम्ही मानत असला तर 83 नंबरला जे मराठाला आरक्षण दिले ओबीसी म्हणून, मराठा आणि कुणबी मराठा एकच आहे. जर तुम्ही हे आरक्षण तुम्ही जर दिलेलं असताना जर तुम्ही मान्य नाही करत तर मग तुम्ही घटनेला मानत नाही, मग तुम्ही घटनाबाह्य काहीतरी काम करायला लागले, असंही आमचा आरोप आहे. आणि तुम्ही जर खरंच घटनेला मानत असाल तर दिलेल्या 83 नंबरचं जे आरक्षण आहे ते मराठ्याला निश्चित भेटलं पाहिजे. आणि मनोज दादा जरांगे पाटील सांगतील तो आमचा निर्णय, मनोज दादा सांगतील तो आमचा अजेंडा, मनोज दादा सांगतील त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही जाणार आणि मराठा आरक्षण लढ्यामध्ये आम्ही सामील होणार, कारण आमच्या भविष्याचा आणि आमच्या लेकराबाळाचा प्रश्न आहे. तुर्तास जय महाराष्ट्र, जय शिवराय.